बाळ, आपलं नाव सांगा.
सर, माझं नाव ज्ञानेश्वरी रणखांब आहे.
तुम्ही jijauclassesमध्ये केव्हापासून ॲडमिशन घेतलेलं आहे?
सर, मी jijauclassesमध्ये दहावीत ॲडमिशन घेतलेलं आहे आणि अकरावीलाही मी इथेच आहे.
तुम्ही अकरावीचं पूर्ण वर्षभर इथं शिकलेले आहात, तर नेमकं jijauclassesमध्ये तुम्हाला जे अनुभव आलेला आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर, jijauclassesमध्ये आवड मला आवडणाऱ्या व अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत, पण माझं आकर्षण म्हणजे Kota Pattern. इथे Dharashiv शहरामध्ये दुसऱ्या कुठल्याही क्लासेसमध्ये, jijauclasses सोडून कुठल्याही क्लासेसमध्ये Kota Pattern राबवला जात नाही. इथे Kota Pattern राबवला जातो.
Kota Pattern म्हणजे नेमकं काय, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर, सर्व क्लासेसप्रमाणे आपल्या jijauclassesमध्येही संध्याकाळी क्लास होतात. तसेच आपल्या jijauclassesमध्ये सकाळी दहा ते एक या वेळेमध्ये डाऊट सेशन, रिव्हिजन आणि एक्स्ट्रा प्रॅक्टिस विद्यार्थ्यांकडून करून घेतली जाते.